नमस्कार, आपण इयत्ता पाचवी विषय marathi sulabhbharti पाठ क्रमांक 4 ही पिसे कोणाची या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, उत्तरे सांगा. 1. मीनूचे घर कोठे होते? उत्तर, मीनूचे घर शेतात होते. 2. पिसे पाहून मीनूच्या मनात कोणता विचार आला? उत्तर, पिसे पाहून मीनूच्या मनात विचार आला की ही पिसे कोणाची असतील? 3. मीनू कोणाकोणाला भेटली? उत्तर, मीनू कोंबडी, मोर, कबूतर व बदक यांना भेटली. 4. मीनूला बदकाचा पत्ता कोणी सांगितला? उत्तर, मीनूला बदकाचा पत्ता मोराने सांगितला. 5. पिसे कोणाची होती? उत्तर, पिसे बदकाची होती. प्रश्न 2, रिकाम्या जागी जुळणाऱ्या योग्य पर्यायापुढे बरोबर अशी खूण करा. 1. पिसे सापडल्यावर मीनूला काय करायचे होते? अ. पिसे कोणाची आहेत हे माहीत करून घ्यायचे होते. आ. पिसे घरी न्यायची होती. यापैकी योग्य पर्याय आहे अ. पिसे कोणाची आहेत हे माहीत करून घ्यायचे होते. 2. बदक म्हणाले, काय म्हणाले? अ. माझी पिसे मला दे. आ. पिसे तू सांभाळून ठेव. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय आहे आ. पिसे तू सांभाळून ठेव. प्रश्न 3, जोड्या जुळवा. अ गट 1 बदक, 2 कोंबडी, 3 कबूतर. ब गट अ झाड, आ नदी, ई खुराडे. बदक नदी, कोंबडी खुराडे, कबूतर झाड. प्रश्न 4, उदाहरणे वाचा, त्याप्रमाणे लिहा. घर घरापासून, घर घराजवळ, खुराडे खुराड्यात.
1. गाव गावापासून, गाव गावाजवळ, गाव गावात. 2. तळे तळ्यापासून, तळे तळ्याजवळ, तळे तळ्यात. 3. पाय पायापासून, पाय पायाजवळ, पाय पायात. 4. घरटे घरट्यापासून, घरटे घरट्याजवळ, घरटे घरट्यात. प्रश्न 5. शाळेत किंवा वर्गात काही सापडले तर काय कराल? उत्तर, मी ती वस्तू नीट तपासेल. ती वस्तू कोणाची आहे हे शोधून काढेन आणि त्याला ती देईन. प्रश्न 6. विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. दूर जवळ. 2. पुढे मागे. 3. इकडे तिकडे. 4. आनंद दुःख. 5. मी तू.